महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांना जोडणारा महत्त्वाचा मिरज रेल्वे जंक्शन आहे. मिरज जंक्शनपेक्षा दुय्यम असलेल्या कोल्हापूर, बेळगाव, घटप्रभा सारख्या स्थानकांचा विकास झालाय. मात्र मिरज जंक्शन विकासाकडे मध्य रेल्वेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने याचा निषेध व्यक्त करण्यासाठी बुधवारी दिनांक चोवीस जानेवारी मिरज जंक्शनच्या दौऱ्यावर येणाऱ्या मध्य रेल्वे महाव्यवस्थापकांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने दिलाय. तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी मिरज जंक्शन संदर्भात मॉडर्न स्टेशनची घोषणा झाली. अमृत भारत योजनेच्या पेज एक आणि पेज दोन मध्ये मिरज जंक्शनचा समावेश आहे, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. मिरज जंक्शनपेक्षा दुय्यम असलेल्या कोल्हापूर तसेच दक्षिण पश्चिम रेल्वेचे बेळगाव, घटप्रभा, रायबाग, कुडची सारख्या छोट्या रेल्वे स्टेशनचा विकास केला. मात्र राजकीय उदासीनता आणि रेल्वे अधिकाऱ्यांची वेळ काढूपणामुळे मिरज जंक्शन विकासापासून वंचित राहिले.
महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना जोडणारा मिरज रेल्वे जंक्शन आहे. पण मिरज रेल्वे जंक्शन जे गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अपेक्षित विकास झालेला नाही आहे. रेल्वेचे अधिकारी दरवर्षी पाणी दौऱ्यासाठी येतात. मिरज सुधार समिती असून दे, रेल्वे प्रवास संघटना असून दे, अन्य संघटना असून दे, त्यांना निवेदन देतात विकासासंदर्भात, पण त्या फक्त अधिकारी येतात आणि आश्वासन देऊन जातात. हा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपला आमची ही अवस्था झालेली आहे. आज तुम्ही जर क- महाराष्ट्रातील जर कोल्हापूर असेल किंवा कर्नाटकातील घटप्रभा असेल, बेळगाव असेल किंवा हुबळी असेल, या स्ट- स्थानकाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. पण मिरज रेल्वे जंक्शन विकास झालेला नाही आहे. अधिकारी नुसतं येऊन जुजबी नुसतं आश्वासन देऊन जात असल्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही दिनांक ब बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी जे मध्य रेल्वेचे अ, महाव्यवस्थापक मिरज दौऱ्यावर येणार आहेत, त्याच्यासमोर आम्ही काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिलेला आहे. या नि निवेदनाचे काळे झेंडे जाऊन थांबवणार नाही आहे. भविष्यकाळामध्ये आम्हाला मिरज रेल्वे जंक्शनच्या विकासासाठी आणि यापेक्षा पण मोठ्या रीतीवर आंदोलन करावं लागणार आहे.
दक्षिण पश्चिम रेल्वेला नव्या गाड्या सुरू करण्यासाठी मिरज जंक्शनचे सहकार्य हवंय. दक्षिण पश्चिम रेल्वेने अनेक वेळा काही एक्सप्रेस व पॅसेंजर गाड्या मिरजेतून सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडे प्रस्ताव दिला. मात्र केवळ तांत्रिक कारणे देत मध्य रेल्वेने मिरज जंक्शनमधून नव्या गाड्या सोडण्याबाबतचा दक्षिण पश्चिम रेल्वेचा प्रस्ताव धुडकावून लावला. रेल्वे अधिकारी केवळ प्रशासनिक सोपास्कारासाठी मिरज जंक्शनचा परीक्षण दौरा करतात, मात्र विकासाची आश्वासने देतात, मात्र आश्वासनांची पूर्तता होत नाही. पुन्हा दौऱ्याचा सोपस्कार पार पाडण्यासाठी बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी मिरज रेल्वे जंक्शनच्या परीक्षण दौऱ्यासाठी येणारे मध्य रेल्वे महाव्यवस्थापक आर के यादवसह अन्य रेल्वे अधिकाऱ्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए ए काझी, मिरज सुधार समिती अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, मौला कुर्णे, अजमुद्दीन खतीब, रवींद्र बनसोडे, वसीम सय्यद, राकेश तामगावे, सौ गीतांजली पाटील, सौ सुनीता कोकाटे आदी सदस्य उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.